मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सज्ज मानाचे मैदान म्हणून ओळखले जाणारे बैलगाड्यांची पंढरी पेडगावचे मैदान, या मैदानात लवकरच भव्य दिव्य बैलगाडा स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहे. तर कधी आहे हे मैदान, चला सविस्तर जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा यात्रानिमित्त माननीय श्री शैलेश बाबा जाधव, अध्यक्ष श्री सोशल फाउंडेशन आणि टायगर ग्रुप पश्चिम महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कैलासवासी पैलवान सोमनाथ यादव औंध यांचे स्मरणार्थ आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मैदान एक आदत एक बैल रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता पार पडणार आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांकास 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकास 75,000 रुपये, तृतीय क्रमांकास 55,000 रुपये, चतुर्थ क्रमांकास 40,000 रुपये, पंचम क्रमांकास 30,000 रुपये, षष्टम क्रमांकास 20,000 रुपये, सप्तम क्रमांकास 11,000 रुपये, अष्टम क्रमांकास 10,000 रुपये आणि या मैदानाची प्रवेश फी ही 1,000 रुपये असेल. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live यांच्या मार्फत होईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.